विट्यातील धनगर समाज बांधवांनी एकमुखी निर्णय घेत वैभव पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे ताकद उभी करून मताधिक्य देण्याचा निर्णय घेतला. खानापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट वैभव पाटील यांना एकमुखी पाठिंबा दिला. यावेळी माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचा विट्यातील धनगर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विट्यातील धनगर समाज बांधवांची बैठक झाली. या बैठकीस बाळासाहेब मेटकरी, सुभाष मेटकरी, सचिन मेटकरी, सूर्यकांत मेटकरी, युवराज मेटकरी, नामदेव मेटकरी, महादेव मेटकरी, आबासाहेब मेटकरी, जगदीश मेटकरी, विजय फसाले, अमोल वाघमोडे यांच्यासह धनगर समाज बांधव व कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व जनतेने महाविकास आघाडीची विचारधारा, कार्यपद्धती अनुसरून महाविकास आघाडीच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्ह बटनासमोरील बटन दाबून वैभव पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करावे असे आवाहन माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी केले. ओंकार कोळी, Agrani News, Vita.